आनंदयात्रा. लेखक प्राचार्य प्रशांत पाटील. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आनंदयात्रा. बहुप्रतीक्षित सारंगखेड्याच्या यात्रेचा दिवस सालाबादप्रमाणे दत्त जयंतीला उगवायचा. तशी त्याची प्रतीक्षा आणि तयारी महिनाभर आधीच चालायची. गावभरची घरं मुली, जावई, नातवंड यात्रेकरता येणार म्हणून सज्ज व्हायची. नुकतेच सुगीचे दिवस संपल्यामुळं शेतकरी आणि कामकरी यांनाही थोडी उसंत असायची. कापूस विकून हातात थोडे पैसे असल्यामुळं घरोघरी उत्साहाचं वातावरण असायचं. बिनभांडवली आणि फारशी मेहनत न करता कोरडवाहू येणारे दादर, हरभरे या पिकांनी शेतं हिरवीगार व्हायला सुरुवात झालेली असायची. थंडीला सुरुवात झालेली असल्यामुळं चौका चौकात शेकोट्या पेटायच्या. पहाटे या शेकोटीवर शेकत शेकत गप्पांच्या मैफली रंगायच्या. येणाऱ्या यात्रेचं प्लॅनिंग आणि मागच्या यात्रेच्या गमती जमती सांगितल्या जायच्या. तेव्हा त्या काळी टी व्ही आणि इतर करमणुकीची साधनं नसल्यामुळं गावची जत्रा ही वर्षभराकरता आठवणीच्या साठवणीचं साधन होतं. सारंगखेड्याच्या यात्रेत घोड्याचा बाजार हे मुख्य आकर्षण असायचं. घोड्याच्या किमती, त्यांची वैशिष्ट्य याविषयी बरीच चर्चा चालायची. बाजारात म्हणजे घोडे बाजारात खरेदी विक्रीच्या दरम्यान घोड्याच्या होणाऱ्या रपिटी बघायला बरीच गर्दी जमायची. तेव्हा जमिनीचे एवढे तुकडे न पडल्यामुळं, दुधाच्या पूरक धंद्यामुळं, पिढ्यानपिढ्या कष्टाच्या सवयीमुळं गावात बऱ्यापैकी समृद्धी असायची. सगळे शेतकरी आबालवृद्ध जत्रेआधीच जत्रेतल्या खरेदीची स्वप्न पाहायचे. अहो, जत्रेत काय नसायचं? शेतकऱ्यांकरता शेतीसाठीचं साहित्य, गृहिणींकरता गृहोपयोगी सामान, मसाले, मुलांकरता कपडे, खेळणी, सगळ्यांकरता गोड शेव, जिलेबी, भजी, भेळभत्ता मिळण्याची हॉटेलं, करमणुकीकरता मौत का कुवापासून सिनेमा, तमाशा, वेगवेगळे झुले आणि यात्रेकरता आजूबाजूच्या पन्नास ते शंभर खेड्यामधून झालेली गर्दी. यात्रेच्या दिवशी भल्या पहाटे उठून दत्ताच्या दर्शनासाठी लोक निघायचे. दत्तदर्शनानंतर तापी नदीचं पात्र डिसेंबर महिन्यात ओसरलेलं असायचं आणि त्यातच मग नवसासाठी नैवेद्य शिजवण्याकरता असंख्य चुली पेटत. मेनू ठरलेला, वरण, भात, भाजी, शिरा किंवा लाडू. नदीच्या पात्रात वाळूत बसून जेवण्याची मजा काही औरच असायची. जेवण होईपर्यंत यात्रा हळूहळू सजायला लागायची. दुकानं लावून झालेली असायची आणि दुकानदाराशी नातेसंबंध असल्यासारखं बोलणं व्हायचं.
नवीनच रिलीज झालेला सिनेमा सकाळपासून ते रात्रीपर्यंत सर्व शोमध्ये रंगायचा. तमाशाचे दोन तीन फड असायचे. त्यातले सर्वात पॉप्युलर म्हणजे रघुवीर खेडकर. तो रात्री नऊच्या सुमाराला सुरू होऊन पहाटेपर्यंत चालायचा. त्याचा फॉर्मॅटही ठरलेला असे. तो तमाशा कम ऑर्केस्ट्रा असे. रात्री एक नंतर थंडी वाजायला लागायची. लहान मुलंही पेंगू लागत. पहाटे सुरू झालेली यात्रा दुसऱ्या दिवशी पहाटे उद्याचा नवीन यात्रानंद डोक्यात ठेवून अंथरुणात संपत असायची. यात्रेचा दुसरा दिवस म्हणजे ज्याची वर्षभर प्रतीक्षा असे असा आनंदयात्री दिवस असायचा. बैलगाडीतून खाली उतरल्या उतरल्या फुगेवाला, गॉगलवाला दिसायचा. लहान मुलं भोकाडपासून पाहिजेच म्हणून बोट दाखवायचे. मग गॉगल लावून हातात फुगा घेऊन लहान मुलांची वडिलांच्या खांद्यावर बसून यात्रा सुरू होई. लहान मुलांची खेळण्याची खरेदी, पाळणे, झुल्याचा आनंद घेता घेता मग गृहिणींच्या गृहोपयोगी वस्तूंची खरेदी करता करता दुपार झालेली असायची. मग एखाद्या फराळाच्या हॉटेलवर रिंगणात बसून फराळ खाल्ला जायचा. तेव्हा तुझं माझं फारसं नव्हतं, त्यामुळं हॉटेलमध्ये भेटलेले गाववाले, नातेवाईक यांचा मेळा जमत असे. त्यानंतर यात्रेत रेंगाळत पुन्हा एखाद्या पाहुण्यासोबत दत्ताचं दर्शन घेऊन यात्रेचा दुसरा दिवस संपत असे. आता अनेकदा मॉलमध्ये जाणं होतं, हॉटेलिंग होतं, परंतु खरं सांगू मित्रांनो, यात्रेतली मौज, उत्साह, प्रतीक्षा या मॉलमध्ये नाही. परंतु अजूनही आठवणींची ही आनंदयात्रा अनुभव सुखाची झुळूक देऊन जाते. यात्रेच्या आठवणींवर आधारित आनंदयात्रा या लेखाचं वाचन आपण ऐकलं. लेखक प्राचार्य Prashant Patil. Mobile number nine five double one eight five double nine three nine. अभिवाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six.